त्याच्यावर तुम्ही आता ऍक्शन घेणार आहात का, याचं उत्तर द्या मला. तुम्ही खुर्चीवरून जमिनीवर या. आता मी एक बोर्ड दाखवलंय, असं साहेब 100 बोर्ड आहेत. बाप दाखवा नाहीतरी श्राद्ध घाला घाला.
गैरसोय सिव्हिल हॉस्पिटलला होत असेल, मी मान्य करतो.
डॉक्टरांची माजुरी कशाला पाहिजे सांगा. तुम्ही याच्यावर स्ट्रिक्टली कारवाई घेणार आहात का? MD medicine आहेत हे, दमा आणि हृदयरोग तज्ज्ञ. यांनी डायरेक्टली प्रायव्हेट क्लिनिकला 24/7 सर्व्हिसेस म्हणून त्यांनी स्वतःचा बोर्ड लावलाय. सर, जर हे 24/7 तिथं अवेलेबल असतील तर शासनाचा एवढा मोठा तज्ज्ञ माणूस, क्लास 1 ऑफिसर, 2-3 लाख रुपये घेतोय. मग हे उघड उघड
सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत की आपण एक दोनच दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला होता की विज्ञान माने साहेबांच्या नजरेमध्ये ज्या काही गोष्टी आल्या होत्या की खाजगी रित्या प्रॅक्टिस करतात आणि शासकीय नोकर आहेत डॉक्टर, हे कायद्यामध्ये बसत नाही आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी आलेलो आहोत सांगली सिव्हिलमध्ये प्रकाश गुरव साहेबांच्याकडं आणि अधिष्ठाता म्हणून या ठिकाणी ते काम करतात.
डीन
तर माने साहेब, तुम्हाला काय प्रश्न करायचा सरांना करा.
जसं की सर्वांना माहीतच आहे, परवा दिवशी आपला व्हिडिओ रिलीज झाला होता. सचिन भाऊ, आम्ही त्यामध्ये आपण शब्द दिला होता की डीन साहेबांसमोर आपण जाऊन हे जे सर्व प्रश्न आहेत नागरिकांचे ते आपण मांडू. त्यासाठी आम्ही आलेलो आहे डीन साहेबांकडे. डीन साहेब, इथं अजून डॉक्टरांची जी अवेलेबिलिटी आहे, न्यूरो म्हणा, ऑन्कोलॉजिस्ट म्हणा, न्यूरोलॉजिस्ट म्हणा, कार्डिओलॉजिस्ट म्हणा, हे जे प्रमुख म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा अटॅक येऊ शकतात, ब्रेनचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर ते खूप लाखो रुपयाच्या ट्रीटमेंटवरती प्रायव्हेट हॉस्पिटल करतात. परंतु शासनामध्ये वेकन्सी असून सुद्धा आपण शासन अजून त्यांना अपॉइंटमेंट करत नाही आहे. ह्याच्या मागचं सर कारण काय? म्हणजे आपल्याकडे अवेलेबिलिटी असून सुद्धा आपण करत नाही, हे तुम्ही जनतेला प्लीज, आता हा माझा पहिला प्रश्न आहे, तुम्ही सांगावं.
सद्यस्थितीत बघायला गेलं तर आपल्याकडे सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट चालू नाही. त्यामध्ये सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंटमध्ये आपल्याला न्यूरोसर्जरी येतं, कार्डिओथोरॅसिक सर्जरी येतं, कार्डिओलॉजी येतं आणि इतर जे सुपर स्पेशालिटी आहेत, तर हे डिपार्टमेंट आपल्याकडं चालू नाही. त्यामुळं हे डिपार्टमेंट चालू नसल्यामुळं इथल्या पोस्ट ज्या प्रोफेसर आहेत, असोसिएट प्रोफेसर आहेत, जे असिस्टंट प्रोफेसर आहेत, ज्या पोस्ट आपल्याला त्या डिपार्टमेंटमध्ये लागणाऱ्या आहेत त्या मंजूर नसल्यामुळं हे लोक आपल्याकडे सध्या काम करत नाही. तरीसुद्धा यातूनसुद्धा लोकांची सेवा जास्तीत जास्त व्हावी या दृष्टीनं आम्ही एक सर्जरीचेच काही पोस्ट वरती आम्ही एक न्यूरोसर्जन घेतलेला आहे. तो न्यूरोसर्जन माझ्याकडं मिरजमध्ये काम करतो, सांगलीला पण काम करतो. जसं जसं येईल त्याप्रमाणे तो काम करत असतो. न्यूरोसर्जरीचे रात्री अपरात्री जे काय हेड इंजुरीचे पेशंट आहेत ते तो ऑपरेट करतो.
त्यांचं नाव सांगाल सर?
तो अभिनंदन पाटील म्हणून माझ्याकडं तो जॉईंट आहे, परमनंट आहे. तो परमनंट झाला आहे आणि त्याचबरोबर एक आणखीन एक सुपर स्पेशालिटी डॉक्टर माझ्याकडे उपलब्ध आहे, प्राची उपाध्ये म्हणून आहे. तर ती प्लास्टिक सर्जन आहे. ती पण आमच्या सर्जरी डिपार्टमेंटच्या एका असिस्टंट प्रोफेसरच्या पदावरती तिनं पण परमनंट झालेली आहे. ते सेवा देत असतात. प्लास्टिक सर्जरी आपल्याकडे चालू आहे, न्यूरो सर्जरी आपल्याकडे चालू आहे, पण आपल्याकडे डेफिशियन्सी बघायला गेली तर न्यूरोलॉजी नाही आहे. न्यूरोलॉजी नाही आहे. म्हणजे ज्यावेळेला एखादा पेशंटला लकवा मारतो, हे मारतो, तर हे पेशंट आपले आमचे सिनियर डॉक्टर आहेत मेडिसिनचे, त्यांच्यामध्ये आपले डॉक्टर भागवत आहे, सचिन पाटणकर आहे. आपल्याकडं अंको सर्जरी पण डिपार्टमेंट आहे, पण आमच्याकडं सर्जरी डिपार्टमेंट हे इक्वली CA breast operate करतात, पोटाच्या आतड्याचे कॅन्सरचे ऑपरेशन करतात, सगळे कॅन्सरचे ऑपरेशन आपल्याकडे होतात. त्याचबरोबर एक चांगली गोष्ट म्हटलं तर आपल्याकडं ऑन्कॉलॉजी म्हणून जे डिपार्टमेंट आहे तर ते आपलं मेडिसिन डिपार्टमेंट कव्हर करतं आणि रेडिओथेरपी डिपार्टमेंटचे आमचे HOD पण उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहेत.
ते अहंकारी डॉक्टर
मला मला तुम्हाला थांबवतोय. आता तुम्ही जे या गोष्टी बोलला सगळ्या, या कागदपत्रे आहेत का तिथं डॉक्टर येतात, आपण एक्झामिन करतो का?
येस, हे डॉक्टर प्रॉपरली इथं काम करतात.
बर, सिव्हिलला.
सिव्हिलला काम करतात, काही मिरजला काम करतात. आणि ह्याच्या
सिव्हिलला काम करत असताना परमनंट डॉक्टर्स जे आहेत, 105 काहीतरी आपले परमनंट डॉक्टर्स आहेत, त्या परमनंट डॉक्टर्सना आपण नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स देतो की त्यांनी बाहेर कुठेही प्रायव्हेट प्रॅक्टिस करायची नाही त्या बॉन्डमध्ये.
बरोबर.
तरी सुद्धा आपल्यातले 80% जे डॉक्टर्स आहेत हे स्वतःच्या क्लिनिकमध्ये जाऊन पेशंट ऑपरेट करतात. त्यांचं टायमिंग त्या क्लिनिकमध्ये 10 ते 5 असतं आणि यांना लाखो रुपये पगार आहे. म्हणजे एक एक HOD जर आपण काढला 2.5-3 लाख रुपये पगार प्लस नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स आणि सगळं शासन देतं. मला वाटतं सगळ्या गोष्टी शासन देत असताना सुद्धा तुम्ही म्हणजे जे डॉक्टर्स आहेत ते बाहेर प्रॅक्टिस करतात, हे योग्य आहे का?
हे बघायला गेलं तर हा विषय जो आहे थोडासा
नाही, बघायला गेलं मला एकच बोलायचं आहे, करू शकतात का नाही?
नाही.
Yes or no?
त्यांना प्रॅक्टिस करणं अलाउड नाही आहे.
त्यांना
त्यांना प्रॅक्टिस करणं अलाउड नाही आहे.
अलाउड नाही आहे. जर ते प्रॅक्टिस करत असतील.
कारण नाही नाही, ऐकून घ्या. कारण त्यांना आपण नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स देतो.
देतो.
नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स देत असल्यामुळं त्यांनी ज्या वेळेला नोकरीमध्ये येतात किंवा वेळोवेळी आपल्याला असं निदर्शनास येतं, त्यावेळेला त्यांनी आपल्याला प्रतिज्ञापत्र दिलेलं असतं आम्ही बाहेर प्रॅक्टिस जर तसं जाणवलं तर त्यासाठी मी स्वतः जबाबदार राहील.
की आम्ही बाहेर करणार नाही, करणार नाही. एक्झॅक्टली.
आलं लक्षात?
आता गंमत काय आहे, आपल्याला तर दिसतंय की नागरिकांनीच त्यांना एक एक डॉक्टर्स तुमचे असे उर्मट आहेत, त्यांच्यामुळे सर्व डॉक्टर कम्युनिटी बदनाम होते. ते म्हणतात की आम्ही आहे गव्हर्नमेंटला, परंतु आम्हाला ते काय आम्ही नसलो तरी आम्हाला काय फरक पडत नाही, तुम्ही काय कारवाई करायची आहे करा. म्हणजे शासनाला काही डॉक्टर टोला मारतात की आम्ही असंच आहे, आम्हाला ठेवायचं असलं ठेवा, नाही तर काढून द्या. तर माझी डोक्यात एक कल्पना झाली सर, जी आतापर्यंत ज्या डॉक्टरांनी 2 ते 3 लाख रुपये गेले 10-10, 12 वर्ष कोणी स्वतःच्या बायकोच्या नावानं काढले, कोणी स्वतःच्या भावाच्या नावानं काढलेलं आहे आणि क्लिनिकल महापालिकेला रजिस्टर करून त्यांनी केले. तर त्यांनी जर अशी उत्तरं देत असतील तर माझी इच्छा आहे ऍज ए सर्वसामान्य नागरिक की ही गोष्ट शासनानं करायला पाहिजे होती, ती सर्वसामान्य नागरिकांना करावी लागते. त्यांनी जे आतापर्यंत जे पगार भोगलेत, सॅलरी घेतलेत, त्यांची एक यादी काढून की बाबा तुम्ही या एवढ्या वर्षात एवढा शासनाचा पैसा वाया गेलेला आहे, मी क्लिअर म्हणेन की वाया गेलेला आहे, कारण की 100 जणांची नाव काढले, 1.75 कोटी रुपये हिशोब आहे, दर महिन्याला पगार जो आहे हा चोरडा होत आहे. कारण की इथं बघितलं तर तेच गव्हर्नमेंटचे डॉक्टर्स इथं अवेलेबल नसतात, तर स्वतःच्या प्रायव्हेट क्लिनिकला अवेलेबल आहेत. ही खरी परिस्थिती आहे. काही दलाली करणारे लोक कमिशनसाठी, म्हणजे छोट्या कमिशनसाठी सर्वसामान्य जनतेला ज्यांची परिस्थिती नाही आहे, कर्ज काढून सोनं नाणं विकून तिथं स्वतःच्या मुलाच्या ट्रीटमेंटला जातात. ही सगळ्यात मोठी म्हणजे एक आपण म्हणेन दुर्दैवी गोष्ट आहे. एवढा करोडो रुपयाचा पैसा आहे, सगळा असून सुद्धा शासकीय रुग्णालयात ही गोष्ट घडते. तर ह्या डॉक्टरांना एक तुम्ही डीन आहात, तुम्ही एक कर्तृत्ववान डीन आहात असा आमचा 100% समज आहे. तर तुम्हाला डायरेक्टली म्हणतात लोक की आम्हाला काय फरक पडत नाही, ह्याच्यावर तुम्ही कारवाई पुढं करणार का? कारण की मंत्री महोदयांशी आम्ही बोललो त्यावेळी ते म्हणले डीनचे रिपोर्टिंग आले तर आम्ही कारवाई करू. तर ह्या गोष्टींना खूप विलंब होतोय असं आम्हाला एक सर्वसामान्य जनता म्हणून वाटतंय. बरं, ह्याला आपण इग्नोर करण्यासारखा विषय आहे का?
नक्कीच नाही. तसं बघायला गेलं तर आपल्याला हे जे प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स आहेत तुम्ही जे म्हणता, तर तसं जर आपल्याला जाणवलं आणि त्याच्या एन्क्वायरीमधनं आपण जर कळलं की हे एन्क्वायरी करतात तर त्यांच्याकडून आपण रिकव्हरी करू शकतो.
बरोबर.
त्यांना ट्रान्सफरचा ऑप्शन तर आहेच आहे आणि इतर जे शासन आहे ते आपण करू शकतो. त्यांचे ड्रॉइंग अँड डिस्पर्सिंग ऑफिसर हे शासन आहे, ते क्लास 1 ऑफिसर असतात, क्लास 2 ऑफिसर्स असतात.
बरोबर. बरोबर.
तर क्लास 1 आणि क्लास 2 हे क्लास 1 आणि क्लास 2 ऑफिसर्स हे शासनाकडूनच नियुक्त होतात.
बरोबर.
त्यांचे ट्रान्सफर पण शासनाकडूनच होते आणि
शासनच करू शकतं.
करू शकतं.
शासनाच्या सगळ्यात मोठ्या पोस्टवरती आज तुम्ही आहात. तुमचं जे काय योग्य कारवाई जर गेली मंत्री महोदयांना तर शासन कारवाई करेल.
येस, तसं जर मला जाणवलं तर मी ते नक्की करणार आहे.
जाणवलं नाही, ही खरी परिस्थिती आहे. मी तुम्हाला आता दाखवलं, एक मिनिट बघा, परत एकदा बघा, हे डॉक्टर इथं आपल्या इथे ऐका ना,
तुम्ही जे दाखवलं ना त्या डॉक्टरची आपल्याला आता ट्रान्सफर झालेली आहे.
ट्रान्सफर झालेली आहे, तर हा बोर्ड गेल्या 7 वर्षापासून आहे.
7 वर्षापासून हा जो डॉक्टर आहे, फिनिक्स म्हणून आहे, तुम्ही बघू शकता, फिनिक्स म्हणून हॉस्पिटल आहे, तिथं संतोष माळी हे तिथं ओपनली, म्हणजे तुम्हाला सांगतो ओपनली जो आहे MD medicine आहे, ते दमा आणि हृदयरोग तज्ज्ञ, यांनी डायरेक्टली प्रायव्हेट क्लिनिकला 24/7 सर्व्हिसेस म्हणून त्यांनी स्वतःचा बोर्ड लावलाय. सर, जर हे 24/7 तिथं अवेलेबल असतील तर शासनाचा एवढा मोठा तज्ज्ञ माणूस, क्लास 1 ऑफिसर 2-3 लाख रुपये घेतोय. हो, हे उघड उघड ऐका ना, मला एक विचारायचं काय आहे, आपण राजकीय भाषा नाही बोलत आहे, बघू करू असं नाही. एक तुमची प्रतिमा आमच्या समोर खूप मोठी आहे की एखादी गोष्ट साहेब तुमच्या समोर दाखवली की हा चोर आहे तर पकडा आणि त्याला अटक करा ना, बघू दे मला किंवा काय करू दे. आम्ही अजून एक ही गोष्ट जी आहे ही शासनाची आहे की आपला माणूस योग्य कामावरती आहे का नाही, he is fit for the post or not, हे बघणं काम तुमचं होतं साहेब. जे की आम्ही येऊन इथं सरांना प्रश्न विचारणं चुकीचं आहे, कारण की त्यांचं काम होतं. तरी सुद्धा आम्हाला ही अपेक्षा आहे की मला आढळलं तर करेन किंवा मला आढळलं तर हे करेन. या डॉक्टर ठीक आहे, ती मोठी असतील, त्यांच्या ओळखी असतील, त्यांनी आम्हाला प्रेशर करतील. तर मुद्दा काय साहेब, ही गोष्ट आता देशाची परिस्थिती बघता किंवा सर्वसामान्य जनतेची परिस्थिती बघता आज अशी परिस्थिती आहे की माणूस जगू शकत नाहीये. They are म्हणजे अशी परिस्थिती आहे की दोन वेळेचं जेवणाला सुद्धा माणसाची, सर्वसामान्य जनतेची परिस्थिती नाही आहे. ह्यामध्ये भरीतभर आरोग्य त्यांचं ढासळणारच आहे, कारण की इथं येणारा पेशंट हा सर्वसामान्यच आहे हो, ज्याच्याकडे पैसा नाही आहे. तुम्ही डॉक्टर, तुमच्याकडे पैसे असून सुद्धा तुम्ही नवीन डॉक्टर अपॉइंट करत नाहीये. बरं, जे केलेले डॉक्टर आहेत तिथे अवेलेबल नाहीये, मग शिकाऊ डॉक्टरांच्या हाती तुम्ही सर्वसामान्य माणसाचं जीवन पणाला लावणार आहात का? ते पण 10-10 दिवसानंतर कोणाला येऊन विचारलं तर, म्हणजे दलाली एक वेगळा विषय, म्हणजे पैसे कमवण्याची जी भूक आहे ही डॉक्टरांची एवढी झाली का की लोकांचा जीव गेलं आपल्याला महत्वाचं नाहीये. बर, ही डॉक्टर चांगले आहेत ती आम्ही त्यांना चांगलंच म्हणतोय, ती फुकट करतात, काही करत नाहीत. जी प्रॅक्टिस करतात ती सुद्धा काय फुकट करत देतात, म्हणजे सेवाभावी त्यांचा भाव आहे. खरं एक एक डॉक्टर असे आहेत की तुमचा अपमान करतात, आम्हाला काय वाकडं करायचं करू दे, कोण डीन कोण आहे काढून टाका. पण काढून का टाकत नाहीये तुम्ही? आम्हाला काही डॉक्टर उत्तर दिले की आमच्याकडे मग डॉक्टरच नाही. अहो घ्या ना दुसरी नवीन साहेब, जी अवेलेबल नाही आहे, शासनाचा पैसा वाया चाललाय, सर्वसामान्य रुग्ण मारा लागलेत आणि या डॉक्टरांची माजुरी कशाला पाहिजे सांगा? तुम्ही याच्यावर स्ट्रिक्टली कारवाई घेणार आहात का? हे एक सर्वसामान्य जनता म्हणून आम्ही एक विचारला आलोय तुम्हाला, ह्याच्यावर उत्तर आणि स्पष्टीकरण द्या, तुम्ही कारवाई कराल का?
तुम्ही एक काम करा, तुम्ही आता बरेच क्वेश्चन उपलब्ध केलेत. एक तर तुमच्या या माध्यमातून मी असं आवाहन करू इच्छेन की बऱ्याचशा आपल्या नागरिकांना की असं जर आपल्याला असेल की कोणी जर तुम्हाला भुरळ घालत असेल आणि तुम्हाला इथून बाहेर जाण्यासाठी प्रवृत्त करत असतील तर ते तसं करू नका.
बर.
ॲक्च्युली प्रत्येक गोष्टीत नागरिकांना सुज्ञान होणं ही काळाची गरज आहे.
गरजेचं.
गैरसोय सिव्हिल हॉस्पिटलला होत असेल, मी मान्य करतो, होत नाही असं म्हणत नाही. जर असं करून तुम्हाला कोण बाहेर नेत असतील तर त्याची नावं माझ्यासमोर उभं करा, त्यांना मी योग्य ते शासन नक्की करेन.
ॲज ए डीन, जसं आयुक्त साहेब आमचे एखाद्या नागरिकांनी तक्रार केली, रस्त्यावर उतरून त्याचं निरसन करतात, कारण की खालच्या सिस्टमवर त्यांचा भरोसा नाही आहे. त्यामुळं डीन साहेबांनी सुद्धा आमच्या मराठीत, म्हणजे आपल्या मराठीत एक कहावत आहे, उंटावरून शेळ्या राखणं खूप सोपं असतं, परंतु जमिनीवर येऊन खरी परिस्थिती बघणं हे अवघड असतं. तुम्हाला मी विनंती करेन की तुम्ही खुर्चीवरून जमिनीवर या.
ते सुद्धा आपण करू.
आता मी एक बोर्ड दाखवलोय, असं साहेब 100 बोर्ड आहे, बाप दाखवा नाहीतरी श्राद्ध घाला घाला, अशी परिस्थिती असताना कुठल्याही प्रकारचे आश्वासनं आत्ता नको, नंतर बघू, हे प्रकार नको. त्याच्यावर तुम्ही आत्ता ऍक्शन घेणार आहात का, याचं उत्तर द्या मला.
आपण नक्कीच ॲक्शन घेऊ. आलं लक्षात? आपण नक्कीच ॲक्शन घेऊ.
त्यात एक छोटीशी 2-4 जणांची कमिटी करा.
त्या कमिटीला आपण तसे अधिकार प्रदान करून आपण तशी एन्क्वायरी करायला लावू. तुम्ही संतोष माळे जे म्हटला, आस्थापनेवरती नाहीच आहे ना?
नाही नाही होते.
ते आता
होते ना, तुमच्या कालखंडात होते.
होते ना. चार्ज झाले ना.
होते, ऐकून घ्या.
हा.
ते होते. आता सध्या ते साताऱ्याला बदली झालेली आहे.
त्यांच्यावर कारवाई तुम्ही करू शकता.
सर, आता कुठे गेले हे महत्वाचं नाही.
आलं लक्षात?
जेव्हा तुमच्या आस्थापनेवर होते तेव्हा त्यांनी गुन्हा केलाय ना, तेव्हा त्यांनी गुन्हा केलेला आहे, मग त्याची वसुली व्हायला पाहिजे ना.
त्यावेळी तुम्ही काय कारवाई?
होणार की.
हा, हे आम्हाला तुमचे हे पाहिजे.
त्याच्यासाठी तुम्ही काय करणार त्यासाठी?
तुम्ही आता जे नावं दिलेत ना, त्या नावाची सगळी आपण एन्क्वायरी.
हा.
साहेब, मला विनंती आहे, दूध मांजर चोरून पिते हा एक वेगळा विषय. इथं ओपनली प्यायला लागलंय तरी सुद्धा तुम्ही दूध वाचविना. हे जनतेचं दूध आहे व जनतेचा पैसा आहे साहेब, का वाया घालवताय?
ठीक आहे ना सर, तेच सांगितलं मी तुम्हाला की त्याची एन्क्वायरी आपण करू. आलं लक्षात?
आपण आता डॉक्टरांशी बोललेलो आहे. डॉक्टर गुरव साहेबांनी सांगितलेलं आहे की अशा लोकांच्यावर आम्ही कारवाई करू. आम्ही निश्चितपणे जनतेला सांगतो की रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून जे डॉक्टर या ठिकाणी अधिकृत कामगार म्हणून काम करतात आणि त्यांनी बाहेर पण प्रॅक्टिस करतात, अशा लोकांचे व्हिडिओ फोटोग्राफी तुम्ही आम्हाला पाठवा. जो माझ्या स्क्रीनवर नंबर देतोय या ठिकाणी मला पाठवा, म्हणजे आपल्याला तो सिस्टम जे का आहे तो साहेबांच्या कानावर घालता येईल, त्यांना पुरावे देता येतील आणि त्यांच्यावर योग्य कारवाई करता येतील.
सिस्टीम सुधारता
त्यासाठी जनतेने पण सहकार्य करावं अशी मी विनंती करतोय. आणि सर, तुम्ही आम्हाला उत्तर दिल्याबद्दल, तुमचा वेळ बहुमूल्य दिल्याबद्दल आम्ही तुमचा आभार मानतो.